बालमित्रांनो, आता हे जे तुमचं पुस्तक आहे हे कोणत्या विषयाचं पुस्तक आहे? गणित, बरोबर आहे. मग आता या पुस्तकामध्ये हे फुगेवाला या लहान मुलाला फुगे द्यायला आहे, म्हणजे नक्कीच हा मुलगा या फुगेवाल्याला काही पैसे देत असेल, काही नाणी देत असेल किंवा काही नोटा देत असेल, बरोबर आहे. तेच आज आपल्याला आपल्या या पुस्तकामध्ये शिकायचं आहे आणि आपल्या धड्याचं नाव आहे नाणी आणि नोटा, पान नंबर सत्तेचाळ. समजलं? मग आता मला सांगा, कोणते कोणते नाणी आणि कोणत्या कोणत्या नोटा असतात याची आता आपण ओळख करून घेऊया. बघा बरं, सगळ्यांनी पुस्तक उघडलं ना? पहा, या पुस्तकामध्ये हे जे पहिल्यांदा दिसतंय हे काय आहे? इथं दिसायला एक, मध्ये दिसायला एक, म्हणजेच काय आहे हे? एक रुपया. समजलं? त्याच्यानंतर हे काय आहे? त्याच्या बाजूला इथं नाणी आहे आणि त्याच्यात लिहिले दोन, म्हणजे हे किती झाले? दोन रुपये. इकडं किती झालं? पाच. मध्ये दिसायला आहे पाच अंक. तुम्ही म्हणताल सर आम्हाला तर हे पाच शिकवलंच नाही. बरोबर आहे, हे इंग्लिशमधलं आहे. म्हणजेच हे किती झाले? पाच रुपये. त्याच्यानंतर हे किती आहेत? दहा. एकावर शून्य म्हणजेच एक दशक म्हणजे दहा, म्हणजेच काय झाले? दहा रुपये. हे समजलं तुम्हाला सगळ्यांना? लक्षात आलं? हे नाणी लक्षात आले. आता नोटा पहा बरं. सगळ्यात पहिल्यांदा ही नोट बघा, इथं कशी आहे? इथं इथं एक लिहिलंय, इथं एक रुपया असं लिहिलेलं आहे. म्हणजे ती किती रुपयाची नोट आहे? एक रुपयाची नोट. त्याच्या बाजूला ही किती रुपयाची नोट आहे? दोन रुपये. इथं दोन दिसायले म्हणजे दोन रुपये. त्याच्या बाजूला ही कितीची नोट आहे? इथं पाच दिसायले म्हणजे ही पाच रुपयाची. ही कितीची नोट आहे त्याच्या बाजूला? इथं दहा दिसायले आहे का नाही? आहे ना पुस्तकात बघायलात का नाही? म्हणजेच ही झाली दहा रुपयाची. ही कितीची नोट आहे? इथं वीस दिसायले म्हणजे हे वीस रुपयाची नोट. समजलं? अशा पद्धतीनं हे झाले नाणी आणि नोटा पाहिल्या. आता जर तुम्हाला त्या फुगेवाल्यानं म्हणला हा फुगा दोन रुपयाचा आहे, मग आता दोन रुपयाचा आहे म्हणल्यावर तुम्हाला किती द्यावे लागतील रे? एक एक रुपयाच्या दोन नाणी दिल्या तर दोन रुपये झाले. जर त्यानं जर म्हणला फुगा हा चार रुपयाचा आहे तर तुम्हाला काय करावं लागेल मग? दोन दोन रुपयाचे दोन नाणी समजायलंय ना? आता प्रश्न जर असा आला की काय करावं लागेल मग, पाच रुपये म्हटल्यानंतर एक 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 रुपयाचे तीन नाणे आणि दोन रुपयाचं एक नाणं, म्हणजे किती झाले रे हे? दोन आणि एक तीन, पुन्हा चार आणि पाच झाले का नाही पाच रुपये? पण त्या फुगेवाल्यानं जर म्हणला की हे फुगा आता मला दहा रुपयाला द्यायचा आहे, <laughs> तर मग आता त्याला कसे द्यावे लागतील दहा रुपये? आपल्याकडं तर नाणी पाच रुपयाचा एक आहे, मग पाच रुपयाचा एक आणि अजून एक पाच रुपयाचा, असे दोन नाणे जर त्याला दिले तर त्याला आपण दहा रुपये देतो. आणि आता त्यानं जर म्हणला आता शेवटचा फुगा एकच उरलाय आणि त्याला जर विकायचा नसला फुगा आणि त्यानं म्हणलं आता मला हे वीस रुपयालाच द्यायचा आहे, द्यायचा असलं तर, तर मग तुम्हाला वीस रुपये कसे द्यावे लागतील? तर पाच पाच रुपयाचे दोन नाणी, हे पाच रुपये, हे पाच रुपये, आणि नंतर दहा रुपयाची एक नोट, म्हणजे हे किती झाले? दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, वीस रुपये झाले. समजलं? मग आणखीन तुम्ही हे वीस रुपये कसे कसे देऊ शकतात? तर एक एक रुपयाचे वीस नाणी देऊ शकतात किंवा दोन दोन रुपयाचे दहा नाणीसुद्धा तुम्ही देऊ शकतात. बरोबर आहे? ह्या अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्याकडं वेगवेगळ्या पद्धतीनं असलेल्या नाण्याच्या साह्यानं पैसे देऊ शकतात. समजलं? पान नंबर सत्तेचाळ पहा बरं, त्याच्याच पुढचं पहा बरं, पान नंबर अठ्ठेचाळीसवर काय दिलेलं आहे? पुढे दिलेल्या वस्तू खरेदी करण्यासाठी कोण कोणती नाणी किंवा नोटा देशील असं तुम्हाला प्रश्न विचारला आहे. मग आता सगळ्यात पहिल्यांदा काय दिले रे तिथं? तिथं दिलंय बिस्किट. आता तुम्हाला काय करायचं आहे? ही वस्तूमध्ये दिलंय बिस्किट, बिस्किट घ्यायचं आहे. मग त्या वस्तूची किंमत किती रुपये आहे? तीन रुपये. आता हा बिस्किट पुडा तीन रुपयाला आहे. मग आता दुकानदारानं म्हणलं तीन रुपये. मग आता तीन रुपये तुम्ही कसे देणार? कसे देणार? नाणी देणार का नोटा? तीन रुपयाची नोट तर नसतीच. मग काय द्यावं लागेल तुम्हाला? दोन रुपयाचं एक नाणं आणि एक रुपयाचं एक नाणं मिळून किती झाले? तीन रुपये. समजलं? आता इथं गोल काढायचं, त्याच्यावर लिहायचं दोन रुपये आणि गोल काढून त्याच्यावर लिहायचं एक रुपये. कळालं? चित्रसुद्धा काढा. आता पुढची वस्तू आहे, हे दिसायले एक वही.
आता तुम्हाला वही घ्यायची. मग दुकानदार म्हणला या वहीची किंमत बारा रुपये आहे. मग बारा रुपये म्हणजे तुम्हाला किती रुपये आणि किती रुपये द्यावे लागतील? मग तुमच्याकडे नाणी आणि नोटामध्ये दहा रुपयाची नोट आहे की रे. मग दहा रुपयाची नोट आणि हे वरचे दोन रुपये चिल्लर म्हणजे दहाची नोट आणि दोनचा बंदा म्हणजे नाणी असं दिला तर बारा रुपये होतात. तसंच पुढं आता हे काय घ्यायचंय तुम्हाला, आता शाळेत तहान लागायली म्हणून तुम्ही पाण्याची बॉटल घेतली. आता ही पाण्याची बॉटल घेतली तर ती किती रुपयाला आहे? अठरा. आता अठरा रुपयाची नोट तर नसती, मग आता कसं देणार अठरा रुपये? तर मग तुम्हाला काय करावं लागल, दहा रुपयाची एक नोट, पुन्हा पाच रुपयाचा एक बंदा, दहा आणि पाच किती झाले? पंधरा. आणि त्याच्या पुढं दोन रुपयाचा एक बंदा म्हणजेच नाणी, म्हणजे पंधरा आणि दोन किती झाले? सतरा. आणि एक रुपयाचं एक नाणं म्हणजे झाले अठरा. अशा पद्धतीनं त्याला अठरा रुपये तुम्हाला द्यावे लागतील. कळालं? आता पहा, आता इथं तर फार छान दिले बरं का रे. नाणी बघून वस्तूची किंमत ठरव आणि लिही असं तुम्हाला सांगितलंय पुस्तकात. नाणी बघायची, वस्तूची किंमत ठरवायची आणि लिहायची. आता वस्तू कोणती दिली आहे? हे तर स्केच पेनचा बॉक्स दिसायला की रे, पेन्सिलचा बॉक्स आहे कलरच्या. आणि ती त्याच्या पुढं काय दिले? दोन नाणी. हे दोन नाणी कितीचे आहेत रे? थांबा थांबा बरं, मला दिसेना गेले. आ, पाच रुपयाचा एक बंदा, पाच रुपयाची एक नाणी, हे पाच रुपयाचं एक नाणं, म्हणून किती झाले? पाच आणि पाच दहा. बरोबर आहे. मग वस्तूची किंमत किती लिहितं, किती लिहायचे? एकावर शून्य दहा. आता इकडं बघा दुसरी वस्तू काय आहे? पतंग. पतंगाची किंमत तर जास्त असते की रे. मग आता इथं काय दिलंय? पाच रुपयाचं एक नाणं, इथं एक पाच रुपयाचं एक नाणं, पाच आणि पाच दहा, आणि त्याच्या पुढं दोन रुपयाचं एक नाणं, म्हणजे आता किती द्यावे लागतील मग? पाच आणि पाच दहा आणि दोन बारा, हे इथं लिहावे लागतील, आहे की नाही? आता पुढचं हे काय दिलंय? फुगा. आता फुग्याची किंमत किती असेल बघा बरं. इथं कितीचा बंद आहे हा? दोन. मग दोनचा हे दोनचा हे दोनचा हे दोनचा, म्हणजे बे एक बे बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, आठ नंतर हे एक एकचा नऊ आणि दहा, मग दहा रुपये इथं लिहायचं दहा. किती सोपं होतं. अशा पद्धतीनं ह्या नाणीवरून आपण वस्तूची किंमत ठरवली. पुढं काय म्हणले? वाचा आणि उत्तर लिही असं म्हणले. मग आता मेथीची एक जुडी दहा रुपयाला मिळते. मेथीची एक जुडी किती रुपयाला मिळते? दहा रुपयाला मिळते. आणि पुन्हा काय म्हणलंय? त्यासाठी पाच रुपयांची किती नाणी द्यावी लागतील? मग पाच रुपयाची किती नाणी नाणी द्यावी लागतील सांगा बरं. दहा रुपयाला मेथीची जुडगी, मग पाच रुपयाच्या किती नाणी द्यायच्या? एकदम बरोबर आहे. हे एक पाच रुपयाचं बंदा आणि दुसरा पाच रुपयाचा बंदा, म्हणजे पाच आणि पाच किती झाले? किती झाले?
राईट. टेन म्हणजेच हा दहा. चला पुढचं. दोन रुपयांची तीन नाणी देऊन एक पेन्सिल घेतली. आता दोन दोन रुपयाच्या किती नाणी दिल्या? तीन. दोन रुपयाचं एक नाणं, दोन रुपयाचं एक नाणं आणि पुन्हा दोन रुपयाचं एक नाणं, असे तीन नाणी दिली तर पेन्सिल घेतली. तर पेन्सिलची किंमत किती रुपये सांगा बरं? मग किती रुपये झाले पेन्सिलची किंमत? ऐं, चुकलं. <laughs> दोन रुपयाचं एक नाणं, पुन्हा दोन रुपयाचं एक नाणं आणि पुन्हा दोन रुपयाचं एक नाणं, दोन दोन रुपयाचे झाले ना, मग किती होईल? हा, बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा, तीन नाणं. पुढचं आता नंतर काय म्हणलंय? दहा रुपयांची मेणबत्ती व एक रुपयाची काडीपेटी घेतली. दहा रुपयाची मेणबत्ती आणि एक रुपये, मग दहा आणि एक किती झाले? हा, तर किती रुपये द्यावे लागतील? अकरा. शेवटचा प्रश्न. अझहरने दहा रुपयाची एक नोट व दहा रुपयांचे एक नाणे देऊन वही घेतली. मग आता त्यांना दहा रुपयाची एक नोट दिली आणि दहा रुपयाची एक नाणं देऊन वही घेतली. म्हणजे आता सांगा बरं, आता वहीची किंमत किती झाली? मग दहा रुपयाची एक नोट दिली आणि दहा रुपये अजून दहा रुपयाची एक नाणं दिलं, म्हणजे किती रुपये दिले त्यांना? दहा रुपयाचं तर दिलं ना. हां, मग दहा आणि दहा रेट राईट, वीस रुपये देऊन त्यानं वही घेतली. <laughs> आता तुम्ही काय करायचं, तुमच्या आजीसोबत, आजोबासोबत, हां, पप्पासोबत, आईसोबत, दिदीसोबत, भैयासोबत तुम्ही कुठं गेलात तर त्यांना म्हणायचं आता मीच हिशोब करणार आहे, मीच पैसे देतो, मला सांगा. आणि हाच अभ्यास आहे. समजलं? धन्यवाद.